कोणाचा फोन आला? हॅलो.
हॅलो, अ, तुम्ही आप्पासाहेब बोलताय का?
हो, आप्पासाहेबच बोलतोय, बोला की.
अ, वसुंधरा बँकेतनं फोन करते.
हां, बोला की मॅडम.
अ, तुम्ही कर्ज काढलेलं फक्त तुमचा आता एकच हप्ता राहिलाय ना?
हो हो, वीस लाख रुपये कर्ज काढलं होतं.
हा हा, वीस लाख काढलं होतं पण एकच हप्ता राहिलाय ना?
हो, पन्नास हजाराचा एकच हप्ता राहिला.
बरं बरं, आता मी काय म्हणते माहिती आहे का, की आता अजून एक कर्ज काढताय का तुम्ही वीस लाखाचं?
हां. कशासाठी?
कशासाठी म्हणजे असंच काढा.
अहो, माझा आधी हप्ता तर फिटू दे की अजून हप्ता फिटल्यावर पुन्हा करणार आहे मी.
आता हे तुमचं एवढं सगळं चोख आहे, तुम्ही काय ना काय ना करून भरले तर हप्ता सगळं, अजून एक काढा की, त्याला काय होते?
अहो बघा, तु- गरज तुम्हाला आहे का मला आहे? मला गरज असल्यावर मी येईन ना तुमच्या बँकेत.
अहो, तुम्हाला काढायला लागते.
अहो, ह्या वीस लाख कर्ज मी जवळजवळ दहा वर्ष झालं फेडतोय. हा, दुसऱ्याचा प्रपंच केल्यासारखं झालंय. तीस लाख रुपये भरले तेव्हा वीस लाख रुपये फिटत आल्यात, आता एक हप्ता राहिलाय.
बर बरं ऐका, तुमच्यासाठी नवीन स्कीम काढूया आपण.
कसले?
स्कीम काढूया की तुम्हाला चार लाख बोनस देऊया.
बर.
आणि ना मग सोळा लाख तुम्ही मला द्या आणि चार लाख तुम्हाला ठेवा मग. आणि मग परत सगळा हप्ता मी फेडतो.
मला बोनस कशाला?
तुम्हाला बोनस, तुम्ही आमचं चांगलं गिरायक आहे म्हणून.
बर, आणि ती वीस लाख कर्ज कोणा अकाउंटवर पडणार?
हां, तुमच्या अकाउंटवर पडणार पण.
अरे वा, अरे वा वा, कुठं आलाय?
आम्ही आलोय.
काय पाकिस्तान आलाय काय?
नाही नाही, भारतातलंच आहे आम्ही.
हा, मग?
अहो पण सांगतोय आम्ही आम- आम्ही सोळा लाख भरणार.
हा, सोळा लाख नव्ह, ते मला चार दिलेले वीस तुम्हालाच भर लागतील.
आम्ही भरतो की हप्ता.
अहो, पण मी तयार केलं, सह्या केल्या तर घेणार आहे ना तुम्ही.
हा, मग करा ना सर, आम्ही ऐकले तुमचा स्वभाव लय चांगला आहे.
होय होय, स्व- स्व- स्वभाव चांगला आहे म्हणून मग बघ, ऐकता का मला?
हम्म. ऐकायच काय त्यात, आम्ही आता भरतो.
का कापून खाता?
आम्ही भरतो म्हणतोय तर आता आता आम्ही एवढं चांगलं मॅनेजर काय कॅशियर आहे कंपनी.
मग तुम्हीच बँकेत कामाला आहे, कॅशियरला आहे, मग घ्या की, तुम्हाला काय अडचण आहे?
आम्हाला देत नाही तेव्हा आमच्या मॅनेजर ओळखीचा तर आहे, पण आमच्या नावावर काय देत नाही ते.
मॅनेजर ओळखीच आहे का नाही तुमच्या? अहो, त्या मॅनेजरला चांगले न्या जावा, मठपेट चारा दारू पाजा आणि घ्या की बंडल दोन घेऊन जायचं घरला. आणि कशाची अडचण आहे आणि काय आहे?
असं नसतंय हो.
हा, काय नसतं या.
अहो तुम्ही करा की तुमच्या नावावर, काय होते त्याला.
ए नाही, आम्ही नाही बाबा देणार. म- क- वीस लाख देऊ का काय? उद्या तुम्ही बँक सोडून क- काम सोडून गेला म्हणजे मी काय करू?
नाही नाही, असं काय, असं कसं असतंय, करा घ्या तेवढं.
ओ, कसं बी असतंय ह्या जगात, पावला गणित माणूस बदलतोय आता.
आणि तुम्ही तुमची आता तुम्ही एक हप्ता बी भरू नका, जेवढा राहिलाय तुमचा तेवढा.
हा, ते कोण भरतं?
आता भरूच नका तुम्ही, तुमच्या जमिनीवर जी तुम्ही लिहून दिले ना त्याच्यावर कब्जाच करतो आम्ही.
हा, आता नाही म्हटलं का लगे आला का नाही तुम्ही? ज- जगा जगाची रीतच आहे अशी बघा. तुम्हाला कर्ज नाही म्हटलं का लगे तुम्ही काय करा, माझ्या घरात जप्ती आणा. अरे वा, मग आम्ही बघतो की एक राहिला हप्ता फेडायचा का ठेवायचा ते.
मग मग काय, घरावर जमिनीवर. आता तुम्हाला तुमच्या जमिनीवर येऊच देत नाही, आता तुम्ही भरूच नका हप्ता.
ए बाई, त्या दोन एकर जमीन आहे, त्यातच माझं घर आहे. मग काय घराला मी काय शील मारते का काय?
होय, आम्ही येऊन राहणार तिथं, पण तुम्हाला काय येऊ देत नाही.
कुठ कोण तुम्ही कोण राहता?
बँकेवाली.
मग मी बँकेत येऊन राहतो, तुम्ही जावा घरी तिथे राहा, मी बँकेत राहतो.
राहा,
पैसे बिशे पाक घेऊन जातो बँकेत.
जावा, बँकेत पैसेच नाही तर म्हणून तर आम्ही तुम्हाला म्हणतो की कर्ज काढा.
आणि मग तुम्ही मला चार लाख बोनस कुठं द्यायचा होता?
आणला असता आम्ही, तेवढं मॅनेज केलं असतं कुठनं तरी.
हा, बरं, मला चार लाख कसं देणार तुम्ही?
देतो आम्ही चार लाख कसं देणार नाही?
तुम्ही कॅशियर आहे ना म्हणून बघा बघा नुसता मोकळा मेसेज पाठवताय माझ्या फोनवर.
हां. कुठं तो मोजून देतो की, एवढं कशाला टेन्शन घेता तुम्ही?
काय मोजताय तुम्ही आणि काय करताय आणि काय तुमचं चाललंय या?
हाय का आता काय चाललंय म्हणजे काय बरोबर चाललंय.
हे ते हो तुमची बँक म्हणजे ब- बरं झालं मला तुम्ही आधी सांगितलं, तुम्ही एक बी हप्ता भरला नसता तुमच्या बँकेचा.
हाय का आता एक राहिलाय तेवढा भरूच नका म्हणतोय आम्ही तुम्हाला तर.
नाही मी ना- नाही भरल्यावर काय करताय बघू तुम्ही. या तुम्ही माझ्या रानात या, माझ्या घरी या, तुम्हाला दावतो कसं असतंय ते.
तुमची जा काय दाखवता तुम्ही आता?
हा, आप्पासाहेब कसा आहे ते दाखवतो तुम्हाला, या.
काय आप्पासाहेब?
हा तुमची बँक आणि हिंद आहे का नाही वसुंधरा बँक, वसुंधरातच बुडवतो जमिनीचं, जेसीबी डबरं काढूनच घालतो आता.
काय खरं नाही खरं.
हा तुमचं लय झालं कौतुक. अजिबात माझ्या नावावर कर्ज कोणी काढा बिडायचं नाही सांगतो तुम्हाला आताच.
अहो सह्या तेवढ्या करायची, बाकी कशाला काय लागतं?
आज सयाने तुम्हाला व- वीस आणि पंचवीस लाख द्यायला काय मुड्यावाडीला आलो का काय?
आमचा बी हप्ता भरतोय म्हणतोय तर ऐकत नाही ते.
ए बा तू तू भरता का मग तुझ्या नावावर कर्ज काढून भर की मला काय लपीस आणलाय तो?
अहो भरा हो, मला देत नाही ते हो माझ्या नावावर कर्ज.
का कशा देत नाही ते?
काय माहिती, मी फक्त कॅशियर.
आणि तुमचं सिव्हिल खराब असेल तुम्ही ब- बुडवतच आला तर आजपर्यंत सगळेजण.
तीन हजार पगार आहे मला, कशाला देते ते मला?
हा तीन हजारांनी तुमच्या बाण सोळा लाखाचा हप्ता आणि वीस लाखाचा हप्ता भरते ते.
अहो मग केलंय मी ऍडजस्ट, काय तर करते ऍडजस्ट.
नाही करा जावा अर्ज म- म- माझ्या नावावर कर्ज बिर काढायला बा, उद्या येऊन मी माझं खातं बंद करणार आहे तिथं. ठेवा फोन तुम्ही.
काय हो, ऐकून तर घ्या घ्या.
काय काय आहो, काय लावलंय जणू काय घरातले माझ्या ओळखीच असल्याने बोलायला मॅडम तुम्ही बघा.
अहो ऐकून तर घ्या.
काय काय ऐकून घ्यायचं तुमचं?
घ्या की कर्ज.
मला तुमचं काय ऐकायचं नाही. तुमची बँक आणि हिंग गेली खड्ड्यात तिकडं. वीस लाख म्हणजे ह्या सध्या युगात काय खायचं काम आहे बे?